विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरावर पोहोचविण्यासाठी शिक्षकाएवढीच पालकांनी जबाबदारी घेणे काळाची गरज. मुख्याध्यापक डॉक्टर मंगेश अंबरकर यांचे पालक सभेत आवाहन. तुपटाकळी येथील अत्तेवार विद्यालयात पालक शिक्षक सभा उत्साहात संपन्न. आई वडील हे विद्यार्थ्यांचे पहिले गुरु असून स्पर्धात्मक तसेच माहिती व तंत्रज्ञान युगात विद्यार्थ्यांच्या कला व गुणांना वाव देत त्यांना मोबाईलच्या फॅडपासून दूर ठेवत नियमित अभ्यासाकडे लक्ष देणे गरजेचे असून प्रत्येक शिक्षक हा आपली जबाबदारी काटेकोरपणे पार पाडत असताना मात्र पालकांनीही त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष देऊन त्यांना प्रगती व यशाच्या शिखरावर नेण्याची जबाबदारी शिक्षकाएवढीच पालकांनी घेणे काळाची गरज आहे, असे मत मुख्याध्यापक तथा पालक सभेचे अध्यक्ष डॉक्टर मंगेश अंबरकर यांनी येथील विद्यालयात दिनांक 20 जुलै 2024 रोजी आयोजित पालक शिक्षक सभेमध्ये व्यक्त केले. या सभेचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर मंगेश अंबरकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पालक प्रतिनिधी विनोद काळे, दिलीप चव्हाण, बंडू कवटकर, दिलीप डोळस, सहाय्यक शिक्षक गजानन इंगळे, आनंद शर्मा, श्रीकांत देवरे आदी मान्यवर उपस्थित होते. या सभेमध्ये पालकांनी विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी व समस्यावर प्रकाश टाकला, तर शिक्षकांनी शाळेचे विविध उपक्रम व गुणवत्तापूर्ण शिक्षण व त्यांची वाटचालीवर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक शिक्षक आनंद शर्मा यांनी तर सूत्रसंचालन श्रीकांत देवरे यांनी केले. या सभेस पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. ही माहिती आमचे विशेष प्रतिनिधी संतोष राठोड यांनी loknirnayचे मुख्य संपादक अरुण इंगोले यांना दिली.